नंदुरबार जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे आणि नवापूर तालुक्यातील देवळीपाडा प्रकल्प आता पूर्ण क्षमतेने भरला आहे. धरणातील पाण्याची पातळी सत्त्याण्णव मीटरवर पोहोचली असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पावसाचा जोर वाढल्याने देवळीपाडा प्रकल्प ओव्हरफ्लो, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नवापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. या मुसळधार पावसामुळे देवळीपाडा लघु पाटबंधारे प्रकल्प जलाशय पूर्ण क्षमतेने भरला आहे. धरणाची पातळी सत्त्याण्णव पॉईंट शून्य शून्य मीटरवर पोहोचल्याने सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. यामुळे देवळीपाडा, चितवी, केळी आणि नाल्यालगतच्या गावांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना नदीपात्रात किंवा नाल्यांमध्ये उतरण्याचे टाळावे, जनावरे पाण्यापासून दूर ठेवावी आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी अशा सूचना दिल्या आहेत. आपत्कालीन परिस्थितीत त्वरित स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. सध्या धरण परिसरात प्रशासन सतर्क असून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवरच अवलंबून राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर सध्या देवळीपाडा प्रकल्पातून विसर्ग सुरू असून परिसरातील गावांमध्ये प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाऊस सुरूच राहिल्यास पाण्याचा प्रवाह आणखी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे गरजेचे आहे. I N D T V न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा स्पेशल रिपोर्ट.